Да, д 다 да, да, 다 की एक तो खस तरी एका ऑफिसात दार उघडून बीन ह्या पद्धतीचं जर जाल्यार एक जर तो जर कोणी प्रवृत्त जर केला असले क्रिमिनल हे आमच्या तयार करपाक तो प्रवृत्त करता काय तर असले क्रिमिनल हे पेंडन तयार कर काम करता काय किती ह्याचे खरी सरकारान दखल घेवपाची गरज असा किया तर आज खूपशे भुरगे जे असे ते आपल्या आपल्या पद्धतीन काम करतात पण खरी लास्ट टाइम सुद्धा एक पुत्रेचे दहन केलेले ते सुद्धा पुत्रे दहन करपाक होच भग पुढे असलो हे सुद्धा सुद्धा व्हिडिओ सगळ्यांनी त्यांच्यानी बघलेले पण मला एक असे दिसता ह्या प्रेस मिडीयमच्या माध्यमातून हा एक विनवणी करून सुद्धा खास करून आमच्या गोयच्या मुख्यमंत्र्याक आणि ह्या पार्टीच्या अध्यक्षांना दामू एक रिक्वेस्ट करून सोदता की असले जर समज लोकप्रतिनिधी जर असतात ह्याच्या फुडे त्यांच्यानी पुढे सुद्धा असले जेव्हा तिकिटी ज्यांना पक्षाचे बिन दिता पाहिजे त्यांना विचार करून देऊ पाहिजे कित्याक असलो जर समाज जर क्रिमिनल बिन जर तयार करा भी खरी। लाजे ही खरी लाजेलवाणी गोष्ट असा ही पेडणेकरांसाठी थंय गाडी असलेली सो ह्या इथून तुमचा डाऊट कोणाचा आमदाराचा असा काही किती ज्या चेअरमॅनची चे गाडी असली आता म्हाका खबर ना थंय तो चेअरमॅन ते राती तेंगे रावलो बी जाल्यार खबर ना पण ती गाडी दिसली आणि त्या घरातल्या मनशांनी दार उघडून न हा सांगू शकना पण ते कायद्यान ती गाडी म्हणतात त्या डिपार्टमेंटात तरी असू चेअरमेन कडे जाय हा कायदो सांगतात बॅनर आमच्याकडे एव्हिडन्स असा तुमका ते सोपूद करतात तुमचे बॅनर्स असले खबर नजरेक जे येलेत ते आम्ही सांगले कदाचित असतात किती असत पण ते बॅनर्स दिसले जी आता डी जी डिपार्टमेंट असा हे खरे म्हणजे तसे डेव्हलप म्हणजे त्यांना बॅनर्सची गरज लागते ना म्हणजे कसले आपल्या डिपार्टमेंटाचे जे हँडिक्राफ्ट त्याच्यासाठी ते असू शकता ना, ना। पण mm. ते तसले असले की खरं ते आम्ही पेडण्या अजून एक असं बॅनर्स ना की त्या डिपार्टमेंटाचे पब्लिसिटी झालेली आहे गोयांना आणि पेड्यांना सो थंय मा क्वेश्चन मार्क केला कदाचित ते आमचे डॅमेज केलेले असतं इन्वॉल्ड असं म्हणणे म्हणू शकत ना ज्या माणसांनी कृती केली त्यांनी स्वतः सांगितलं आपण केल्या म्हणून सो हा आमदाराचे किती नाव घेऊ शकता तो त्याच्या वांगडा असता त्या खबर भुरग्याक भरगेक असे त्यांना खबर असले हा अमुकच सांगू शकता पण त्या माणसांनी मिस्टेक केली जेणे केले ते स्वतः सांगलेले असा बॅनरस ना आहेत आमचे बॅनर्स ना आहेत कट केलेले आहेत प्लॉट केलेले ना झाले हं आणि सर माझा पीडब्ल्यूडी पेन जे दोन बॅनर कोरबोकरचे डॉक्टर कोरबोकर यांचे बॅनर कोण काढलेले तेचार किडे म्हणण्या पर् माका मिशन फॉर लोकलच्या संदर्भात विचारू शकतात माका बाकीच्याच्या विचारून त्याचा अर्थ दवतो ना माका आमच्या मिशन फॉर लोकल ते बाकीचे कोणाचे कारण तेच नाव होते ते माणसाने प्रत्यक्ष उल्लेख ओके आज दिनांक तेवीस एक्चुअली आज भाऊबीजेचा दिस दीस भाऊ बीजेच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि स्पेशल थँक्स आज हा माझ्या पत्रकार भावांना दिता कित्याक एका दहा मिनटाच्या अंतराच्या सगळ्यांनी आले म्हणून खूप खूप तुमक शुभेच्छा आणि तसेच माझ्या पेडण्याच्या सगळ्या म्हणजे आजच्या शुभेच्छा मानून घेऊ आज खरे म्हणजे आम्ही सकाळी सकाळी एक सांगपाक पहिली सुरवात अशी करता की आम्ही जे दिवाळीच्या निमतान जे बॅनर्स लायलेले सगळ्या पेडण्या ते ह्या फाटल्या पाच ते सहा वर्षाच्या काळात पहिल्यांदाच ते डेमेज केले गेले -के कोणी केले किती केले खबर ना आम्हाला खूप खंत झाले माझ्या कार्यकर्त्यांक खूप दुःख झाले कितलेशेच शेकड्यांनी म्हाका कॉल्स येले ज्या कॉल्सांनी कोणी के केले किती झाले खरं हा सध्या खूप दुःख दुःखी आशिल्लं पण त्या दिसा रात्री मला एक कॉल येला एका मनशाचं त्याचे नाव रणजित परब राहणारा हळणे सर आपण हे पिजले आपल्याक माफ करा असं अक्षरशः त्याने सांगले मला सांग त्याच्या पहिली त्याने आणि मित्राक सांगलेले आमच्या की ते असे आपल्याकडे घडले हे चुकीचे घडले म्हणून सो आमका एक बरे दिसले की एक पेडणेकर स्वतः म्हणून एक पेडण्याचा भुगं सांगता तरी आपण डॅमेजीस केलेले असा सो आमका सगळ्यांना दिसले कार्यकर्ते की ह्या एक सन्मान एक सत्कार करतो म्हणून काल सकाळी आम्ही उठले आणि त्याच्या घराकडे गेले पण बॅडलक काल तर मिळू ना सो आज सकाळी सकाळी त्याच्या घरा गेले सकाळी साडे सातांक त्याच्या घरा पावले आम्ही पावले आमचे बरेचसे वीस पंचवीस कार्यकर्ते असलेले आम्ही बरे गुच्छ घेऊन आमका स्वीट्स घेऊन गेलो जेणेकरून दिले म्हणून पण हे सगळे करताना उघडले आणि परत त्यांनी उघडूकुच ना आम्ही रावले रावले पहिले आम्ही धाकटीशी बाईट दिली किती म्हणून की, की आम्ही ह्या भ्याचे कौतुक करपाक गेले सन्मान कर गेले कित्याक ह्या भू एक आमचो पेडण्याचा स्वतः सांगता हे आपण केले तिथली बरी खबर आणि उद्दिष्ट हो युवा आसलो ह्या युवाचे लाईफ पिड्यार जाऊचे नी त्याचे करिअर जावचे जाचे त्याचे यदा केदार फुडल्या कामात किती त्रास जावचे नी म्हणून आम्ही कंप्लेन सुद्धा करू ह्यो भाव आमचो आमच्या भावा भयणांना भाव, ना पण आम्ही ते आमचे काम केले हे दिले पण एक विचित्र घटना घडली हे त्या वेळाच्या आमदाराची गाडी असली आमदाराची नी जी एसआरडी डिपार्टमेंट चेअरमॅन असा ते ह्याचे थंय गाडी असलेली so, सो आम्ही सगळे शॉक झाले ह्या माणसाच्या घरासमोर ही डिपार्टमेंटाची गाडी किती करता कित्याक माझ्या ऐकिवात तरी तो ड्रायवर म्हणून त्याच्याकडे त्या डिपार्टमेंटानं असा हे खबर ना आणि तो तसं किती इट इज गव्हर्नमेंट हे ते गाडी ती साधी अशी हेची गाडी नी पर्सनल गाडी असा काय म्हणचे नसले आणि त्या गाडीत नी बरेचशे बॅनर्स पिजलेले असलेले आणि असले कसले असले खबर ना सो जे सारी जी आज ती बॅनर विक विकप धंदा केला काय प्रश्न येला कदाचित ते डेमेजीस जे हे असतात बॅनर्स ते आमचे असं ह्या एक प्रश्न चिन्ह झाला खरं म्हणजे आज ही प्रेस घेऊ मूळ कारण किती असा नी हे जी सरकारी जी व्यवस्था असा त्याचा दुरुपयोग कसो केला जाता तो सुद्धा आमच्या पेडणेकरांच्या भुरग्यांकडसून हे किती त्रासदायक जातले हे दुःख जाता हे सगळे करतांना एक जाणवले तो करता कविता कर कोण तरी असा आणि पेडण्याच्या भुग्यांचे लाईफ करियर पिड्यार करता ह्या उदाहरण गाडि बरे व्हाट नैतिक गोष्टी घडतात घडवतात हे कोणाकडून आमच्या पेडण्याकर आम्ही त्रासां पडतले एक सगळ्या माझ्या युवा एक विनंती करपाची कर तुम्ही असल्या गोष्टीच्या नाहक बळी पडानाकात जेणेकरून तुमचे जे करियर हा ते पिड्यार जाऊचे न म्हणून किया जे कोण थर येत ते प्रतिनिधी स्वतःच्या स्वार्थासाठी हे सद सिद्ध जात किया एक रणजित परब जर आय फेस करता फी आम्ही जर कंप्लेन केली पोलिसांची त्याचे लाईफ किती उरतले असले किया खरी एफ आय आर जातलीच असली प्रश्नच ना आमच्याकडे त्याचे विज्युअल्स जे डॉक्युमेंट्स ते आमच्याकडे असले बश्टे म्हणचे नसलेले So, सो अशा दुसऱ्या भरग्यांनी करचे ना हे माझी सगळ्या एक प्रार्थना असा पण सगळ्यात एक महत्वाचं हा आज खरं म्हणजे आमच्या सीएमकडे मागणी मागू सोदता जी गव्हर्नमेंट ऑफिसाची गाडी ही अशा कार्यकर्त्यांच्या घराकडे आणि दुष्क परिणाम करणारे गोष्टी घडयता हे कितले योग्य असा खरे म्हणजे हा जाणा आणि ह्या जीएसआरटीसी फक्त दोन डायरेक्टर आमचे पेडण्यातले आहात हे मला खबर असतात जेव्हा हे दोन डायरेक्टर हे सर असतात हे डायरेक्टरांचे त्याचे लक्ष किद्याक ना कि ते असे घराघरांनी वयत असे म्हणून चेअरमॅन काय कळना ना ह्या सांगून सांगून थकला तर डायरेक्टरांचे लक्ष घालपाची गरज असली एकदा कदाचित त्या डायरेक्टरांच्या घराकडे असलेले हा समजू शकता असलो किती बाबा बाबा तो खरेच किती कामा गेलो असलो किती असतले म्हणून किती त्या डिपार्टमेंटचे काम असं हे अशा जो आणि ह्या वैशिष्ट्य म्हणजे जो माणूस रणजित असा ह्यो माझ्या संपर्कात असला असे नाही की त्याचा एक दीस बड्डे सुद्धा एक इस दी स्पेशल सेलिब्रेट केला म्हणजे कि कि हा किती जणांचा गुप्तहेर काही खबर ना म्हाका प्रश्न पडपा लागला सो तो एक प्रॉब्लेम असा पूण हावे असं ऐकलं हा लोकप्रतिनिधी असा त्याचे दार उघडपचे आणि बंद काम करतात असे माझ्या ऐकिवत असा बऱ्याचशा लोकांनी सो नेमको तो खेळ तो खबर ना पण त्यांनी मला परत सांगा तू नाहक बळी पडू नका तुझे तु करिअर पिड्यार करणार करून तुझे लाईफ जर पिड्यार झालं दा तर माझा एक भाव खात्री त्रास झालेला भोगू पळव बरे दिसचे ना सो ह्याच्यासाठी आज मुद्दाम येला माझे कार्यकर्ते असतात ते आपले त्यांच्यानी सुद्धा स्वतः एक फुल घेऊन गेले त्या गुलाबाचे देतले ह्या हिशोबा डॉक्युमेंट्स देतात राजेंद्र बाब एकच प्रश्न आमचे बॅनर

पेडने लाईव्ह संपादक निवृत्ती शिरोडकर तुमच्या सेवेत तत्पर अचूक आणि योग्य जिथे विश्वास तिथेच नाव पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर लाईव्ह अपडेट्स योग्य माहिती आणि वेरेवर सेवा हेच आमचं वचन पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर नाव भरोशाचा